आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील सिद्धेश्वर तलावात एकाच वेळी पंचावन्न कासवांचा मृत्यू झाला. शुक्रवारी शासकीय पशु रुग्णालयामध्ये प्रातिनिधिक पाच कासवांचं शवविच्छेदन करण्यात आलं. त्यांचा व्हिसेरा अंतिम तपासणीसाठी पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलाय. दूषित पाणी हे मृत्यूचं कारण असल्याचा अंदाज पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. मात्र मृत मासे खाल्ल्यानं कासवांचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता देखील वन्यजीव अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. सर्व मृत कासवं ही सडलेल्या अवस्थेत असल्यानं उत्तरीय तपासणी करण्यात अडचणी आल्या. उर्वरित पंचावन्न कासवांचं सिद्धेश्वर वनविहार येथे दहन करण्यात आलं. पुण्याहून अंतिम अहवाल प्राप्त झाल्यानंतरच कासवांच्या मृत्यूचं खरं कारण कळणार असल्याचं वन विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं. तलावातील दूषित पाण्याचे नमुने प्रदूषण महामंडळामार्फत पुण्याच्या नॅशनल केमिकल लॅब येथे पाठवण्यात आले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.